नमस्कार मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे Genius Knowledge या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत महिला कर्ज योजना म्हणजेच महिला उद्योजक धोरण योजनेबद्दल माहिती. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत, महिला उद्योजक धोरण करिता लागणारे आवश्यक कागदपत्रे, या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पात्रता काय, कोणत्या महिला या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात, या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत, अशा प्रकारच्या अनेक प्रश्नाबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याकरिता हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि सविस्तर माहिती समजून घ्या. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. चला तर मग सुरू करूयात महिला कर्ज योजना. महिलांनासुद्धा सर्व क्षेत्रांमध्ये अग्रगण्य स्थान मिळावे यासाठी शासनाकडून विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत. यापैकी एक महिला उद्योजकांच्या प्रगतीसाठी सुरू करण्यात आलेली राज्य शासनाची योजना म्हणजे महिला उद्योजक धोरण योजना होय. मग महिला उद्योजक धोरण योजना रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या विशेष धोरणाअंतर्गत राबवली जात असून महिलांना या योजनेअंतर्गत विविध उद्योगांसाठी 20 लाखापासून ते 1 कोटीपर्यंत अनुदान दिले जाते. महिलांना विविध व्यवसायात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात या दृष्टिकोनातून शासनाकडून महिला उद्योजकांसाठी विशेष धोरणाला मंजुरी देण्यात आली. महिला उद्योजक धोरणानुसार राज्यातील महिलांना मोठ्या प्रमाणावर अर्ज केला असून अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहे. या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की महिला उद्योजक धोरण काय आहे, महिला उद्योजक धोरणाचा फायदा काय, महिला उद्योजक धोरणातून उद्योगांसाठी किती अनुदान देण्यात येईल आणि अर्ज कसा करावा याबद्दलची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. तर मग 20 लाखापासून तर 1 कोटीपर्यंत अनुदान म्हणजे 20 लाखापासून 1 कोटीपर्यंत अनुदान या धोरणाअंतर्गत ग्राह्य धरण्यात आलेले असेल तरी जिल्ह्याच्या वर्गवारीनुसार महिलांना उद्योजकांना अनुदान दिले जात. त्यासाठी तुम्हाला तुमचा जिल्हा कोणत्या वर्गवारीत मोडतो हे जाणून घ्यावे लागेल. महिला उद्योजक धोरणात महिलांना भांडवलाचा गुंतवणुकीच्या 25 ते 35% अनुदान शासनाकडून दिले जाते आणि उर्वरित प्रकल्पाची रक्कम बँकेकडून कर्ज घेऊन अथवा स्वनिधीमार्फत महिलांनी उभारावी लागते. मग महिला उद्योजक धोरणाचे उद्दिष्टे काय आहेत? महिला या मुळातच उत्तम व्यवस्थापक म्हणून ओळखल्या जातात.
त्यांना जर प्रशिक्षण, अभ्यास आणि आर्थिक पाठबळाची जोड दिली तर महिला या उद्योजिका होऊ शकतात. आणि जर महिला उत्तम उद्योजक झाल्या तर ती स्वतःच्या कुटुंबास हातभार तर लावतेच, शिवाय आपले राज्य, देश जो विकास करत आहे त्यामध्ये ती मोलाचे योगदान देऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने ही महिला उद्योजक धोरण चालू केलेले आहे. या योजनेअंतर्गत महिला आपला उद्योग व्यवसाय सुरू करू शकतील. महिला उद्योग धोरणामध्ये महिला उद्योजकांच्या प्रशिक्षणापासून भांडवल उभारणेपर्यंतचा आणि भांडवल उभारणेपासून ते बाजारपेठ व्यवस्थापनेपर्यंतचा सर्व बाजूंनी विचार केलेला आहे. त्याचबरोबर राज्यातील महिला उद्योजकांची संख्या वाढवणे, या महिलांसाठी सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देणे आणि त्यांना तांत्रिक आणि आर्थिक पाठबळ देणे, तसेच महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत महिलांना कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही. या योजनेअंतर्गत महिला सामाजिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनतील. महिला उद्योजक धोरण योजनेच्या शर्ती, अटी व पात्रता. अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. योजनेचा वैयक्तिक महिला भागीदारी, सहकारी क्षेत्र, खाजगी किंवा सार्वजनिक घटक, स्वयंसहायता बचत गट इत्यादी घेऊ शकतात. व्यवसाय सुरू केल्यानंतर कामाच्या ठिकाणी किमान 50% महिला असणे आवश्यक आहे. महिला उद्योजकांना तालुका वर्गवारीनुसार भांडवली गुंतवणुकीच्या 15 ते 35% दराने अनुदान देण्यात येईल. त्याचप्रमाणे उद्योजकांना लाईट बिलसाठी सुद्धा सवलत देण्यात येईल. त्यामध्ये प्रति 2 रुपये एवढी सवलत 5 वर्षासाठी असेल. महिला उद्योजक धोरण अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? मग पॅन कार्ड, आधार कार्ड, जातीचा दाखला, बँक पासबुकची झेरॉक्स, शैक्षणिक कागदपत्रे, व्यवसाय प्रोजेक्ट रिपोर्ट, जन्माचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, अंडरटेकिंग फॉर्म, लोकसंख्या प्रमाणपत्र. मग महिला उद्योजक धोरण योजना अर्ज कसा करावा? सर्वप्रथम इच्छुक उद्योजक महिलांनी शासनाच्या या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. वेबसाईटची लिंक पुढीलप्रमाणे आहे. वेबसाईटवर आल्यानंतर अर्जदार उद्योजक महिला संपूर्ण मूलभूत माहिती भरावी लागेल, ज्यामध्ये संपूर्ण नाव, जात, प्रवर्ग, जन्मतारीख, शैक्षणिक माहिती, रहिवासी माहिती इत्यादीचा समावेश असेल. संपूर्ण माहिती भरल्यानंतर महिलांना कोणता व्यवसाय करायचा असेल त्या व्यवसायाचे प्रोजेक्ट कॉस्ट अर्जामध्ये टाकावे लागेल. त्यानंतर बँकेची माहिती, अंडरटेकिंग फॉर्म व प्रोजेक्ट रिपोर्ट फाईल डाउनलोड करावी लागेल. आणि शेवटच्या टप्प्यात अर्जासाठी आवश्यक संपूर्ण कागदपत्रे महिला अर्जदारांनी स्कॅन करून अपलोड करावी लागेल. मग आणि त्या ठिकाणी सर्व माहिती, अटी शर्ती वेबसाईटवर दिलेल्या आहेत, त्या वाचून आपल्याला अर्ज भरताना मदत होईल. अशा प्रकारे महिला उद्योजकांसाठी सुरू करण्यात आलेल्या या विशेष धोरणाअंतर्गत उद्योजक महिला अर्ज करून व्यवसाय करण्यासाठी 20 लाखापासून तर 1 कोटीपर्यंतचे अनुदान मिळवू शकतात. प्रकल्पाच्या प्रस्ताव मंजुरी जिल्हा उद्योजक केंद्र व इतर शासकीय कार्यालयाकडून पात्रता निकषानुसार देण्यात येईल. मग मित्रांनो, आमचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन शासनाच्या योजना पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.